पुण्यात पुनीत बालन ग्रुप यांच्या संयुक्त दहीहंडीचा उत्सव मोठ्या जल्लोषात सुरू असून जगप्रसिद्ध लाल महाल चौकात ही हंडी पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली आहे. या ठिकाणावरून जल्लोषाचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी साक्षी पांचाळने, पाहूयात.
ढोल ताशांचा गजर आणि त्यासह गोविंदा गोविंदा नावाचा जयघोष, या जयघोषाने संपूर्ण पुणे शहर अक्षरशः दणाणून निघालं आहे. सध्या गणेश मंडळ जे आहे ते अनेक मंडळ ही संयुक्तपणे सार्वजनिक गणेश मंडळ आहे, ही सगळी मंडळ संयुक्त झाली आहेत आणि एकच गणेश, एकच दही हंडी उत्सव जो आहे तो साजरा करण्याचा इथे निर्णय घेतला आहे. पुनीत बालन ग्रुप यांच्याकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. या वर्षीचं दुसरं वर्ष आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी रोषणाई इथे केलेली आहे, सजावट केलेली आहे. आज 3:30 वाजल्यापासून हा उत्साह सुरू झालेला आहे. त्याचा जो उत्साह आहे, ती ऊर्जा इथे कायम राहतीये. सगळ्यांमध्ये जी ऊर्जा आहे ती थोडं जसं जसं वेळ पुढे चाललाय तसं तसं हा उत्साह वाढतच चाललाय. पुणेकरांनी अतिशय मोठ्या प्रमाणात इथे गर्दी केलेली आहे आणि लवकरच इथे हे सगळे एकावर एक मनोरे, मानवी मनोरे जे आहे ते इथे तयार करायला सुरुवात करतील. नक्कीच आपण NewsUncut सोबत या संपूर्ण उत्सवामध्ये सहभागी होणार आहोत. तर सोबत रहा NewsUncut सोबत. मी साक्षी पांचाळ, कॅमेरा पर्सन वैभव सह NewsUncut पुणे.